श्री क्षेत्र कुकाणा तरवाडी ते पंढरपूर या पायी दिंडी सोहळ्याचं केम येथील आश्रमशाळेत जोरदार स्वागत. पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र कुकाणा तरवाडी ते पंढरपूर हा दिंडी सोहळ्याचं केम येथील आश्रमशाळेत जोरदार स्वागत करण्यात आलं. या दिंडीचे सायंकाळी पाच वाजता मुक्कामी ठिकाणी आगमन झालं. मुख्याध्यापक जगताप यांनी पालखीचे स्वागत केले, तर हरिभक्त परायण वाघमोडे यांनी विनेकरी महाराजांची पाद्यपूजा केली. या दिंडीत अडीचशे वारकरी होते. सायंकाळी सात वाजता दिंडीच्या वतीनेच भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. भोजन झाल्यानंतर सायंकाळी आठ वाजता वारकऱ्यांनी भारूड, भजन व समाज प्रबोधनपर कार्यक्रम पार पडला. संपूर्ण आश्रमशाळा भक्तिभावाने दुमदुमून गेली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी या दिंडीचा आनंद घेतला. सकाळी दिंडीच्या वतीनेच विद्यार्थ्यांना नाश्ता दिला. वारकऱ्यांनी विद्यार्थ्यांना मदत केली. या प्रसंगी या दिंडीतील सर्व तुळशी मातेचं पूजन करण्यात आलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.